अखेर महिलांची प्रतीक्षा संपली आणि लाडक्या बहिणींना पैसे वाटप सुरू झाले. महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे की पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप झाले आज. या पंधरा जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप झाले. जर तुम्ही या पंधरा जिल्ह्यांपैकी राहत असाल तर तुम्हाला सुद्धा पैसे आलेले असतील. आताच तुम्हाला सांगतो कोणकोणते ते पंधरा जिल्हे आहेत, त्यामध्ये पैसे वाटप झाले, किती पैसे वाटप झाले, एकवीसशे प्रमाणे झाले का पंधराशे प्रमाणे झाले का चार हजार दोनशे रुपये वाटप झाले, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो आणि तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी आत्ताच्या आत्ता व्हिडिओला लाईक करून टाका. सर्वात अगोदर बघू शकता एकवीसशे प्लस एकवीसशे म्हणजे चार हजार दोनशे रुपये सुद्धा जमा झालेले आहे. आता कोणाला चार हजार दोनशे रुपये भेटले आणि कोणाला एकवीसशे रुपये मिळालेले आहे ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगतो. पूर्ण आर्टिकल आलेला आहे. सर्वात अगोदर जे आनंदाची बातमी आहे त्या सर्वात अगोदर आपण पाहूया की लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे. खूप दिवसापासून महिला वाट पाहत होत्या लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार. मुख्यमंत्रीची बैठक सुद्धा झालेली आहे. याच बैठकीमध्ये आज मोठा निर्णय झालेला आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झाले आहे. आज आज पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप झाले. आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले आहेत सर्वात अगोदर तुम्हाला जिल्ह्यांची नावं सांगतो. तुम्ही जर या जिल्ह्यांपैकी राहत असाल तुम्हाला देखील पैसे आले असतील. चार हजार दोनशे रुपयाचा मेसेज आला असेल, कारण एकवीसशे प्लस एकवीसशे प्रमाणे पैसे वाटप होतोय. ज्यांना मागील हप्ता भेटला नसेल त्यांना सुद्धा हप्ता येतोय आणि ज्यांना हा हप्ता आता वाटप होतोय त्यांना दोघांचे मिळून बेचाळीसशे रुपये त्यांना दिले जात आहे. आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात अगोदर पैसे वाटप झाले ती महत्त्वाची माहिती आपण पाहूया. या पंधरा जिल्ह्यांची यादी अशाप्रमाणे आलेली आहे. तुम्ही इथं वरती पाहू शकता पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप आज कंप्लीट झालेले आहे. पंधरा जिल्ह्यांपैकी जे सर्वात अगोदर ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झाले आहे त्या जिल्ह्यांची नावं तुम्ही इथं पाहू शकता. यवतमाळ जिल्हा बघा, जर तुम्ही यवतमाळ जिल्ह्यापैकी राहत असाल तर यवतमाळला काल पैसे वाटप झालेले आहे आणि आज देखील यवतमाळला पैसे वाटप होणार आहे. आणि सोबतच सातारामध्ये जर राहत असाल तर साताऱ्यामध्ये सुद्धा आज पैसे वाटप कंप्लीट होते आणि अमरावतीमध्ये सुद्धा आज पैसे वाटप कंप्लीट होत आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये कंप्लीट होणार आहे. पण सर्वात अगोदर या पंधरा जिल्ह्यांमध्ये आज कंप्लीट झालेले आहे आणि येणाऱ्या पंधरा जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे ते सुद्धा यादी मी तुम्हाला सांगणार आहे. कारण लाडकी बहीण योजनेचा जो आता हप्ता वाटप होतोय यामध्ये सर्वात अगोदर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होईल ती माहिती पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण छत्तीस जिल्ह्यांपैकी या तीन जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप कंप्लीट झाले. पुढील पंधरा जिल्ह्यांचे नावं तर तुम्हाला सांगणार आहे, पण आज आणि उद्या कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे याची सुद्धा लिस्ट मी तुम्हाला जाहीर केली आहे, ती सुद्धा बघणं अतिशय महत्त्वाचं आहे.
आता पुढील तीन जिल्ह्यांची नावं तुम्ही इथं पाहू शकता. जळगाव बघा, आता जळगावला जर तुम्ही राहत असाल खानदेशामधून जळगावला आणि खानदेशामधूनच नाशिकमध्ये सुद्धा पैसे वाटप होत आहे. या जिल्ह्यांपैकी जर तुम्ही राहत असाल जळगाव आणि नाशिकमध्ये तर सुद्धा तुम्हाला पैसे आले असतील. आणि विदर्भातील संभाजीनगरमध्ये सुद्धा आता पैसे वाटप कंप्लीट होत आहे. आज या जिल्ह्यामध्ये संभाजीनगरमध्ये आज जवळपास सत्तर टक्के बहिणींना पैसे आलेले असतील आणि हे सुद्धा अजून चार हजार दोनशे रुपये प्रमाणे सुद्धा बहिणींना पैसे आलेले आहेत. आणि नाशिकमध्ये सुद्धा आणि जळगावमध्ये सुद्धा पैसे आलेले आहेत. जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी राहत असाल कमेंटमध्ये नक्की सांगा. रत्नागिरी जिल्हा बघा, पुढील जिल्ह्यांची नावं तुम्ही इथं पाहू शकता. रत्नागिरी जिल्हा, धुळे जिल्हा आहे, त्यानंतर रायगड जिल्हा, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पैसे वाटप आज कंप्लीट होत आहे. आज धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज उर्वरित सत्तर टक्के बहिणींना पैसे आज वाटप होणार आहे. रायगडला सुद्धा आज सत्तर टक्के पैसे वाटप होणार आहे. तर पुढील तीन जिल्ह्यांची नावं तुम्ही इथं पाहू शकता. मुंबईला आहे, त्यानंतर नंदुरबार आणि बीड. बघा, पुढील तीन जिल्ह्यांचे नाव अशा पद्धतीने आहे. तुम्ही जर या तीन जिल्ह्यांपैकी राहत असाल, मुंबईला असो, नंदुरबार असो आणि बीड असो, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज कंप्लीट होत आहे. पुढील तीन जिल्ह्यांचे नाव तुम्ही इथं पाहू शकता. आता पुणे, कोल्हापूर आणि अहमदनगर. बघा, पुढील तीन जिल्ह्यांचे नाव तुम्ही इथं पाहू शकता. पुण्यामध्ये पैसे वाटप कंप्लीट होत आहे, कोल्हापूरला कंप्लीट होत आहे आणि अहमदनगरला कंप्लीट होत आहे. तर अशा पद्धतीने या पंधरा जिल्ह्यांमध्ये काल पैसे वाटप झाले आणि आज देखील पैसे वाटप होणार आहे. जर अजून तुम्हाला पैसे आले नसतील तर घाबरून जाऊ नका, आज कंप्लीट होणार आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये या पंधरा जिल्ह्यांमध्ये आज कंप्लीट होईल, पैसे वाटप आज पूर्ण होणार आहे. आणि येणाऱ्या ज्या पंधरा म्हणजे आता पंधरा जिल्ह्यांचे नाव तुम्हाला सांगतो की आज कोणत्या पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपचा कार्यक्रम सुरू होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आता वाटप होतोय तर येणाऱ्या पंधरा जिल्ह्यांचं नाव तुम्हाला सांगतो. या जिल्ह्यांपैकी जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला सुद्धा काळजी करायची गरज नाही, लवकरात लवकर तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण या महाराष्ट्रामध्ये या छत्तीस जिल्ह्यांपैकी जर तुम्ही राहत असाल तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला सांगतो की पुढील तीन जिल्ह्यांमध्ये जे पैसे वाटप होणार आहे त्या तीन जिल्ह्यांचे नाव सर्वात अगोदर तुम्हाला सांगतो. नागपूर बघा, आता महाराष्ट्रामध्ये पुढील पंधरा जिल्ह्यांचे नाव, पहिला जिल्हा असणार आहे नागपूर, त्यानंतर तुम्हाला अम अमरावतीला सुद्धा पैसे वाटप होणार आहे. ठीक आहे, आज गडचिरोलीला सुद्धा पैसे वाटप होणार आहे. लातूरला जर राहत असाल लातूरला सुद्धा पैसे वाटप होणार आहे. सोबतच परभणी आणि हिंगोली या दोन जिल्ह्यांमध्ये सुद्धा होणार आहे. बघा, नागपूर, अमरावती, गडचिरोली, लातूर, परभणी, हिंगोली आणि सोबतच तुम्हाला साताऱ्याला सुद्धा पैसे वाटप होणार आहे आणि रत्नागिरीला कार झाले आज पण होणार आहे आणि सोबतच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे वाटप होणार आहे. तर अशा पद्धतीने या पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. यामधून जर कुठला एक जिल्हा राहिला असेल तर कुठला सिंधुदुर्ग जिल्हा राहिलेला आहे. बघा, इथं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पैसे वाटप कंप्लीट होणार आहे. तर अशा पद्धतीने आज पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. तुम्ही जर या पंधरा जिल्ह्यांपैकी राहत असाल कमेंटमध्ये नक्की सांगा. लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला दोघं महिन्याचे एकत्र पैसे दिले जात आहे.
तुम्हाला जर दोन मेसेज आले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आतापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे किती पैसे भेटले ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.